नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा ऑक्झिलियम कॉन्व्हेंट शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमाची विशेष बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडरगार्मेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. Arya मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. Arya mart, Bhairavnath Nagar, Aundhe road, Kusgaon, Lonavala. Arya mart. लोणावळ्यातील ऑक्झिलियम कॉन्व्हेंट हायस्कूलच्या विद्यार्थिनीने महाराष्ट्राची परंपरा व लोकजीवन एका विशेष दिनानिमित्त सादर केले. या कार्यक्रमाला निमित्त होतं संस्थेच्या व्हिजिटिंग काउन्सिलर सिस्टर सेलिन Jacob यांनी शाळेला नुकतीच भेट दिली होती. याच निमित्ताने शाळेमध्ये प्राचीन ते आधुनिक महाराष्ट्राची वाटचाल या विषयावर चित्ररथाच्या माध्यमातून इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनीने विविध वेशभूषा धारण करून एक वेगळा कार्यक्रम सादर केला. महाराष्ट्राच्या अगदी प्राचीन महाराष्ट्रापासून म्हणजेच आदिवासी, त्यांच्या परंपरा, लोकजीवन, सण समारंभ, त्यांची संस्कृती इत्यादी गोष्टी पाचवीच्या विद्यार्थिनींनी सादर करून दाखवल्या. त्याचबरोबर महाराष्ट्रातील राजा महाराजांचा इतिहास विद्यार्थिनींनी सादर करून दाखवला. ग्रामीण जीवन सादर करताना शेतकऱ्यांची जीवन पद्धती, बारा बलुतेदार, गावाकडील खेळ, तेथील संस्कृती, तेथील लग्न परंपरा अशा विविध गोष्टी या विद्यार्थिनींनी सादर केल्या. विविध वेशभूषांच्या साहाय्याने स्वतंत्रपूर्व महाराष्ट्र सादर करताना महाराष्ट्रातील क्रांतिकारक समाज सुधारकांचे कार्य दाखवण्यात आले. आधुनिक महाराष्ट्र सादर करतानाही प्रगत तंत्रज्ञानाचा उपयोग करून महाराष्ट्राने आत्तापर्यंत जो विकास केला आहे तोही थोडक्यात दाखवण्यात आला. विद्यार्थिनींनी महाराष्ट्राची संस्कृती, खाद्यपदार्थ, खेळ यांची माहिती दिली. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात मोलाची भर पडणार आहे. विद्यार्थिनींना महाराष्ट्राच्या संस्कृतीचे व परंपराचे ज्ञान अवगत होणार आहे.
या कार्यक्रमासाठी सर्व पालक वर्ग उपस्थित होता. त्याचप्रमाणे कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सिस्टर सेलिन जेकब, शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर शायनी अल्फोन्स, त्याचप्रमाणे सिस्टर रोजी मस्करॅनन्स, शिनी अल्फोन्सई व शोभा डिसोजा आदी जण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.